कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय संत्रीपासून पावडर बनवायची. आपल्याला पावडरीला खूप वेळ लागत नाही, त्या 2 ते 3 दिवस लागतात. फॅनखाली जर सुकवलं तर 2 ते 3 दिवस लागतात आणि तसं जर तुम्ही बिना फॅनचं जर सुकवलं तर 5 दिवस नक्की लागतात. तर मी बिना फॅनचं सुकून बघितलं, ज्याच्याकडे पण फॅन नाही त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा. तर म्हणून मी बिना फॅनचं, फॅन असूनसुद्धा फॅन चालू नाही केला. तर इथं मला 5 दिवस संत्री पावडर बनवायला लागलेली आहे. तर संत्रीचं सरबतसुद्धा एवढं छान असं होतं. संत्री ज्यूस म्हणा तुम्ही, संत्री ड्रिंक म्हणा, तर खूप छान अशी मस्तपैकी होती. फक्त थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू नंतरून पिळायचं आहे किंवा नाही पिळलं तरी पण चालेल. लिंबू सरबतसारखं सेम संत्री ज्यूस तयार होतं. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. संत्री ज्यूस कसं बनवायचं ते आज आपण बघूया. आता ही पावडर तुम्ही एखाद्या पॅक बरणीमध्ये भरून ठेवायचं, काचेच्या बरणीमध्ये भरायचं, म्हणजे त्याला पाण्याचा थेंब वगैरे लागता कामा नाही. म्हणजे आपल्याला हे 5 ते 6 महिने कशीही एवढी पावडर आपल्याला 1 किलोची पावडर जाईल. 3च संत्रीची पावडर आहे, 3 संत्री 4 संत्रीची पावडर आहे, 5 ते 6 महिने नक्की जाणार. एखाद्या पॅक बरणीमध्ये भरून ठेवूया, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे आपण संत्रे घेतलेले आहे, 4 संत्रे घेतलेले आहे. तर ही संत्रे आपल्याला साळून आणि त्याच्यावाला ज्यूस करून काढून घ्यायचा आहे. ज्यूस कसं काढायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही, आपण लिंबू पिळतो त्या साच्याने आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं संत्रे सोलून घेऊया. मध्यम साईजची मी 4 संत्रे घेतलेली आहे. इथे मी एक संत्री सोलून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला एक एक खाप घेऊन असं रस काढून घ्यायचा आहे. याच्यातलं बी जरी नाही काढलं तरी चालन, पण ती पूर्णपणे छान अशी दाबून घ्यायची. संत्रीचा पूर्णपणे ज्यूस काढून घ्यायचा आहे. एका वेळेस 2-2 3-3 जरी घातले ना तरी चालेल, कारण की भरपूर असा रस निघतो मग 2-2 3-3 घातल्यानंतर. आपले चारी पण संत्री पिळून होत आले, अशी आपल्याला आडवी कट करून घ्यायची आहे. आडवी कट केल्यानंतर आडवी कट करून घ्यायची, याच्यावरती ठेवायची, थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे रस त्याच्यावाला खाली निघून जातो. मग वरतून थोडंसं दाबून घ्यायचं. सगळी संत्री मी अशीच दाबून पिळून घेतली. तुमच्याकडे जर समजा ज्युसर असेल तर त्याच्याने काढून घ्यायचा रस, छान निघतो, काही वेळ लागत नाही, काही नाही, फास्ट फास्ट होते. इथे आपले चारी पण संत्री पिळून झालेली आहे. एक वाटी रस निघालेला आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की कमेंटमध्ये कळवा.
रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. आता आपण पुढची तयारी करूया. हा रस आता आपण इथे परातीमध्ये वरतून घेऊ. इथे आपण हा ज्यूस चाळणीना गाळून घेऊया, म्हणजे त्याच्यात बी वगैरे असतं ते निघून जाईल. आता इथे आपण रस गाळून घेतलेला आहे आणि नुसता फक्त याच्यावाला फ्लेवर राहतो असं नाही, याचा फ्लेवर राहत नाही, याचा फ्लेवर निघून जातो. फ्लेवरसाठी आपल्याला इथं संत्रीचं सालसुद्धा याच्यात घालून घ्यायचं आहे. तर संत्रीचं साल घालण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा साळून घ्यायचं आहे. आतली बाजू जी कडवट बाजू असती ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तर ही संत्री अशी आपल्याला साळून घ्यायची. संत्रीचं कातडं साळून घेऊया. इथे आपण पूर्णपणे याच्यावाला ढवळं सफेद काढून घेतलं, म्हणजे कडवटपणा त्याला राहत नाही. तर इथं आपण खूप जास्त नाही, दोनच कातडे घेतलेले, ते बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे, थोडंसं पाणी घालून. आधी आपल्याला थोडंसं फिरून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी घालायचं. तर आधी थोडंसं फिरून घेऊ. तर मी तर असं फिरून घेतलेलं आहे बघा. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, बस जास्त नाही, थोडंसं एक घोट पाणी घालायचं आहे. फिरून घेऊया पुन्हा. इथे आपण थोडंसं पाणी घालून फिरून घेतलेलं आहे बघा. आता एक कॉटनचं कापड घ्यायचं किंवा चाळणीनं आपल्याला ह्या पाण्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. इथे आपण एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला ही संत्रीचं साल्टं काढून घ्यायचं आहे आणि आता ह्या संत्रीच्या ज्यूसमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे आपण याच्यामध्ये गाळून घेऊया. कलर बघितला ना किती छान आला आहे, कलर बघितला ना किती छान आलेला आहे. आता आपण ह्यो कलर मिक्स करून घेऊया. किती छान वाटतोय कलर, दुसरा कलर टाकण्याची काही गरज नाही, एवढं छान असा कलर झालेला आहे. तर इथे आता आपण याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. ज्या वाटीने आपल्याला ज्यूस घेतला त्याच वाटीने आपल्याला इथे 2 वाटी साखर घालून घ्यायची आहे. 1 वाटी, 2 वाटी छान पसरून घेऊया. इथे थोडंसं मी मीठ घेतलेलं आहे, 2 ते 3 चिमूट असं मीठ असं मिक्स करून घेऊया, कारण त्याचा कडवटपणा जो असतो तो निघून जातो आणि छान असं आपल्याला संत्री ज्यूस तयार होतं ऑरेंजवालं. तर छान असं पांगून घेऊया. याच्यात जास्त साखर बिकर वापरण्याची गरज नाही. हे जसं जसं पाणी आटन तसं तसं साखर आपल्याला सुकून जाईल, कोरडी होऊन जाईल. आता आपण हे दिवसभर असंच ठेवणार आहोत, डायरेक्ट याला संध्याकाळीच आपण बघणार आहोत. हे आधीमध्ये हलवायचं नाही, नाही तर हे साखरेचं पूर्णपणे पाणी होऊन जाईल. डायरेक्ट सकाळ संध्याकाळच हलवायचं, म्हणजे आपल्याला साखर पटकन अशी सुकल्या जाईल. तर आधीमध्ये जर तुम्ही चमचा घातला तर खूप पाणी पाणी होऊन जाईल. आता हे आपल्याला फॅनखाली सुकून घ्यायचं आहे, उन्हामध्ये वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आता आपण हे 2 ते 3 दिवस आपल्याला याला सुकवायला लागणार आहेत, त्याच्यामुळे आता हे सुकून घेऊया आपण पहिल्यांदा फॅनखाली ठेवून देऊया, बघूया डायरेक्ट संध्याकाळी.
तर इथं आपल्याला संत्रीचं बॅटर बघा, म्हणजे संत्री आपण पावडर करायला घेतली, बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे. आता आपण त्याला काट्याच्या चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण कलर घालून घेणार आहोत, म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण सरबत बनवू त्यावेळेस आपल्याला फुल कलर भेटेल याच्यामध्ये. तर चमच्याने, काट्याच्या चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता हे मी फक्त दुसऱ्यांदा हलवते, परत परत आपल्याला हलवायचं नाही जास्त करून. हलवलं तर तुम्ही काट्याच्या चमच्याने हलवायचं. आता आपण डायरेक्ट हे उद्याच बघूया, उद्या सकाळी आता ठेवून देऊया. तर इथं आपल्याला संत्री पावडर बनवण्यासाठी आपण 2 दिवस झालेले पाक तयार केलेला आहे साखरेचा. तर साखर आणि संत्री एकत्र करून ठेवलेली, त्याच्यात थोडासा कलर टाकला तर कलरफुल झाले बघा किती छान असं मस्तपैकी. आता 2 दिवस झालेले, थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये, पण तरी पण आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे खालच्या बाजूने, म्हणजे जे खाली जे लटकेलं आहे, चिटकेलं आहे ते निघून जाईल. अजून आपल्याला 1 दिवस लागणार आहे, तर अजून 1 दिवस आपण छान असं सुकून घेऊया. हे फक्त सकाळ संध्याकाळच आपल्याला हलवायचं आहे, आधीमध्ये हलवायचं नाही. बघूया उद्या. इथं आपल्याला साखर पूर्णपणे वाळलेली बघा, छान अशी वाळली पाहिजे आणि त्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी नको आहे. अशी फोडून बघायची, त्याच्यात जर समजा पाणी असेल तर आपल्याला अजून 1 दिवस ठेवायची आहे, पण ही पूर्णपणे वाळलेली साखर आहे. असं पूर्ण भोगा झाला पाहिजे त्याच्याला. आता आपण ही साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यात पूर्णपणे आपण साखर घालून दळून घेऊया. आपण दोनदा करून साखर दळून घ्यायची आहे. मी इथे एकदा घेतली आणि ही नंतरून आपण राहिलेली बारीक दळून घेऊया. साखर सुकवायला मला 3 ते 4 दिवस लागलेले आहे. मी फॅन खाली सुकवलेली नाही आहे, तशीच सुकवलेली आहे बिना फॅनची, पण छान अशी सुकलेली आहे. ज्याच्याकडे पण फॅन नाही त्याला जवळजवळ 4 ते 5 दिवस लागणारच सुकायला, तर मला 5 दिवस लागलेले पूर्णपणे. दळून घेऊया बारीक. इथे आपण एक भांडं दळून घेतलेलं आहे साखर बघा, एकदम बारीक पावडर बनवायची. आता आपण इथे एक कागदावरती काढून घेऊया, म्हणजे बरणीत भरायला आपल्याला सोपं जाईल. तर सगळी पावडर आता आपण अशीच दळून घ्यायची, अशी पावडर दळून घ्यायची एकदम बारीक. तर इथं आपल्याला पूर्णपणे पावडर तयार आहे संत्र्याची. आता उन्हाळा पण चालू आहे, उन्हाळ्यामध्ये पाहुणे रावळे कोणी येतच चालूच राहतं, तर पटकन ज्याच्याकडे लिंबू नाही ते ही पावडर बनवून ठेवू शकता. टेस्टीला पण खूप छान लागते हे सरबत. तर आता आपण लगेचच सरबत करणार आहोत, कसं बनतं ते बघणार आहोत. ते एवढी पावडर झाली बघा, 6 महिने आपल्याला एवढी पावडर जाईल, अशी एवढी अशी पावडर तयार होते. संत्रीपासून आपल्याला पावडर तयार होते. वेळ लागत नाही, 4-5 दिवस लागते. फॅनखाली जर ठेवले तर 3च दिवस लागणार. आता आपण सरबत करून बघूया. इथे आपण 3 ग्लास घेतलेले आहे. 3 ग्लासमध्ये सरबत बनवायचं आहे. पावडरीला पाणी लागतं कामा नाही, थेंबसुद्धा लागतं कामा नाही, तर तुमची पावडर संत्री पावडर खराब होऊन जाईल. इथे मी ग्लासमध्ये पहिल्यांदा बर्फ टाकून घेतलेला आहे. ते तिन्ही ग्लासमध्ये मी बर्फ टाकून घेतला. आता पाणी घालून घेऊया. इथे मी बर्फाचंच पाणी घेतलेलं आहे. हे डायरेक्ट बर्फ होण्यासाठी मी ठेवत असते, पण बर्फ तयार झाला नाही. आता आपण हेच पाणी वापरणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला ग्लासमध्ये पावडर घालून घ्यायची आहे, संत्री पावडर. आपल्या संत्री पावडरला पाण्याचा थेंब लागू नये म्हणून मी साईडला ठेवलं होतं. पाण्यापासून थोडंसं सांभाळायचं त्याला, नाहीतर मग पूर्णपणे पावडरचं आपल्याला परत वाळत बसावं लागेल. एक एक चमचा घालून घ्यायचं. गोडाचं प्रमाण तुमच्या ह्याच्यावर ठेवायचं, गोड किती पाहिजे तुम्हाला किती नाही. आता आमच्या घरात गोडाचं प्रमाण भरपूर आहे, म्हणजे भरपूर गोड आवडतं, तर मी इथे दीड दीड चमचा घालून घेते. शुगरचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अर्धा अर्धा चमचा वापरला तरीही चालेल. तर इथे मी थंड पाणी घालून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. घरामध्ये पाहुणे आले किंवा आपल्याकडं आपल्यालाच घरामध्ये कुणाला मुलांना वगैरे प्यायचं ठरलं तर पटकन दिवशी आपल्याला हे सरबत बनवता येतं. एवढं छान असं आपल्याला सरबत तयार होतं. तर बघा किती छान असं मस्त झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता आंबटसाठी, म्हणजे थोडंसं आंबट होण्यासाठी, कारण की ते गोड असते संत्री, म्हणून थोडं थोडं 2-2 3-3 थेंब आपल्याला इथं लिंबू रस वापरायचा. नाही वापरला तरी काही हरकत नाही. छान हलवून घ्यायचं. तर बघू शकता आपल्याला सरबत इथे किती छान असं झालेलं आहे संत्री ज्यूस. तर इथे आपल्याला संत्री ज्यूस तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. संत्री ज्यूस नक्की करून बघा.